राज्यात हिंदी भाषा सक्तीवरून मोठं वादंग झालं. याबाबत विधानसभेत देखील मोठी चर्चा झाली, आरोप प्रत्यारोप झाले. मात्र या सर्व घडामोडीमध्ये येवला येथील एसएनडी नर्सिंग कॉलेजमधील विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्यासाठी कॉलेजचे माजी विद्यार्थी संतोष सांगळे यांच्या माध्यमातून चक्क मोफत जर्मन भाषा शिकवली जात असून जर्मन भाषा शिकल्यानंतर तब्बल 2.5 ते 3 लाखांपर्यंतची नोकरी थेट जर्मनी येथे या विद्यार्थ्यांना मिळणार असल्यानं महाराष्ट्रात प्रथमच अशी सुवर्णसंधी एसएनडी नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांना चालून आली आहे. या संबंधित माहिती देण्यासाठी एक सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी देखील मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवत या सेमिनारला प्रतिसाद दिलाय. यावेळी एसएनडी कॉलेजचे संस्थाचालक रुपेश दराडे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन होत दीपप्रज्वलन करण्यात आलं. याचबरोबर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. संतोष सांगळे यांनी या जर्मन भाषा ट्रेनिंग आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या नोकरीच्या संधी याबाबत माहिती देण्यास सुरुवात केली. यावेळी व्यासपीठावर बसलेल्या संस्थाचालक रुपेश दराडे यांनी देखील खाली विद्यार्थ्यांमध्ये खुर्चीवर बसत साधेपणानं संपूर्ण माहिती जाणून घेत साधेपणाचा प्रत्यय दिला. तर जर्मन भाषा शिकवण्यासाठी आलेल्या तन्वी मॅडम यांनी आपल्या मायबोली भाषेच्या शब्दांना जर्मन भाषेत काय म्हणतात याबाबत सोप्या शब्दात विद्यार्थ्यांना माहिती दिली. याचबरोबर नर्सिंग कॉलेजच्या मुख्याध्यापिका डॉक्टर भारती वेळजाळे यांनी देखील विद्यार्थ्यांना ही मोठी सुवर्णसंधी चालून आली असून संस्थाचालक आणि संतोष सांगळे यांचे आभार मानले.
गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इथे एक जो नवीन उपक्रम सुरू करतो आहोत त्याचा एक छोटेखानी उद्घाटन किंवा कार्यक्रमाचा समारोप सुरुवात करण्यासाठी इथे जमलो आहोत आपण. आपल्या संस्थेअंतर्गत BSc nursing कॉलेजेसची संख्या 4 ते 5 पर्यंत पोहोचली आहे. ANM GNM कॉलेजेसची संख्या ही जवळपास 10 ते 12 महाविद्यालयांपर्यंत पोहोचली आहे आणि या सर्व महाविद्यालयांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी म्हणून सांगळे सरांनी आम्हाला एक प्रपोजल दिले आणि त्या प्रपोजलचा आम्ही सगळ्या ओव्हरऑल संस्थेमधल्या लोकांसोबत शेअर केल्यानंतर आम्ही त्यांच्याकडनं माहिती घेतली का आपल्याला या प्रोग्रामला रन करण्यासाठी सांगळे सरांना किती फी द्यावी लागेल. तर इंजिनिअरिंगच्या सरांनी सांगितले का पुण्याला याचे 2 लाख घेता, फार्मसीच्या सरांनी सांगितले नाशिकला 1.5 लाख रुपये घेता. आणि मग आम्ही सांगळे सरांशी असं बोलल्यानंतर सांगळे सरांनी त्यांच्या मोठ्यापणा म्हणा किंवा त्यांचं काहीतरी आपल्या प्रती असलेलं प्रेम म्हणा, आपल्या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी म्हणा असल्या कारणास्तव त्यांनी तुमच्यासाठी हा प्रोग्राम जो आहे हा विदाऊट एक रुपये फी न घेता ऑफर केलेला आहे. सर्वात प्रथम तर आपण सरांचे सर्वांनी टाळ्या वाजवून खूप खूप आभार मानले पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचा उपक्रम हा आपल्या स्तरावरच नाही तर शासन स्तरावर, इतर विद्यापीठांच्या स्तरावर, इतर महाविद्यालयांच्या स्तरावरही सुरू आहे. पण मागील काही दिवसापूर्वी शासनाने सुद्धा, माझं चुकत नसेल तर सर, 7,000 विद्यार्थ्यांचं स्क्रीनिंग केलंय आणि त्या 7,000 विद्यार्थ्यांना शासनही जर्मन लँग्वेज शिकवणार आहे. पण आज ते स्क्रीनिंग होऊन एक वर्ष झालं, पण अजूनही ते विद्यार्थ्यांसाठी शासनाने कुठलाही प्लॅटफॉर्म अद्याप उपलब्ध करून दिलेला नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, ही तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. तुमच्या माहितीनुसार तुम्ही बघितलं असेल, भारतातील सर्वात शिकलेलं राज्य म्हणून कुठलं राज्य ओळखलं जात असेल तर ते केरळ राज्य आहे. आणि केरळ राज्यात शिक्षणाचा दर जास्त असण्याचं कारण का तिथल्या तीन तीन चार चार पिढ्यांपासनं शिक्षणाप्रती अवेअरनेस आणि त्यातल्या त्यात नर्सिंग शिक्षणाच्या माध्यमातून जगभरात नर्सिंगचे लोक काम करताय आणि त्यामधनं त्यांना चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळतंय आणि त्या उत्पन्नाच्या आधारे ते त्यांच्या पुढच्या जनरेशनला, पुढच्या कुटुंबातल्या सदस्यांना स्वतःच्या शिक्षणाच्या पायावर उभं करताय. तसं बघितलं गेलं तर सरांनी मला सांगितलं, जर्मनी असेल, दुबई असेल, इथे बऱ्याचशा नर्सिंगच्या संधी आहेत. पण त्या संधी तुम्हाला मिळवायच्या असतील तर पहिले तुम्हाला तुमच्यात त्या प्रकारचे स्किल्स डेव्हलप करावे लागतील.
सो आज आपण इथे कशासाठी जमलोय? काही लोकांना ऑलरेडी आपण वेबिनार घेतला त्यावेळेस जर्मनीतल्या ऑपॉर्च्युनिटीबद्दल सांगितलं आहे, बट तरी पण एकदा इथे काही भरपूर सारे लोक नवीन आहेत, त्यांच्यासाठी एक ब्रीफमध्ये मी ह्या ऑपॉर्च्युनिटीबद्दल सांगतो की युरोपमधले भरपूर सारे देश आहेत. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यातला जो सेंट्रल युरोपमधला देश आहे तो जर्मनी. जर्मनीमध्ये, ऑस्ट्रियामध्ये, त्याच्यानंतर जपानमध्ये इथे नर्सिंगसाठी सध्या पर्टिक्युलरली जर्मनीमध्ये 2 लाख नर्सिंगच्या व्हॅकन्सीज ओपन आहेत आणि दुसऱ्या साईडला इंडियामध्ये आपल्याकडे दरवर्षी हजारो नर्सेस पास आउट होतात आणि त्यांच्याकडे जॉब नसतात. सो तुम्ही म्हणाल की हे खूप इझी आहे, इंडियाकडे सरप्लस नर्सेस आहे आणि जर्मनीकडे डिमांड आहे, सो आपण ते डायरेक्टली फुलफिल करूया, इकडच्या नर्सेस इकडे पाठवूया. बट ते दिसतं तितकं सोपं नसतंय. So next slide. त्याच्यात भरपूर सारे चॅलेंजेस असतात. सगळ्यात पहिलं चॅलेंज, जसं आपण त्यासाठीच जमलोय आज, जर्मन लँग्वेज. सो जर्मनीमध्ये काम करण्यासाठी आपल्याला तिथले पेशंट हँडल करायचे असतात जर्मनीमध्ये ॲज अ नर्स. सो ते पेशंट कोण असतात? जर्मन लोक असतात. सो जर्मन लोकांशी जेव्हा तुम्हाला हॉस्पिटलमध्ये त्यांच्याशी काय होतंय, काय दुखतंय सगळं विचारण्यासाठी त्यांना तुम्हाला जर्मनमध्ये बोलायला लागणार आहे. ते इंग्लिश किंवा आपल्या दुसऱ्या दुसऱ्या कोणत्याही भाषेमध्ये बोलत नाही. सो त्यामुळे जर्मन गव्हर्नमेंट आपल्या फॉरेन नर्सेसवर जर्मन ट्रेनिंगवरती पैसा खर्च करण्यासाठी तयार आहे, बट दुसरी English as a standard language accept करण्यासाठी तयार नाही आहे. सो त्यामुळे आपण जे इथून अब्रोड, इंडिया झालं, व्हिएतनाम झालं, ब्राझील झालं, मेक्सिको झालं, इथनं नर्सेस येत आहेत जर्मनीमध्ये, बट सगळ्या नर्सेसला German level minimum B1 level शिकायला लागते. सो म्हणजे B1 काय असते? B1 म्हणजे A1, A2, B1, B2 अशा त्याच्या लँग्वेजच्या लेवल असतात. सो B1 म्हणजे एक आपण प्रोफेशनल कम्युनिकेशन करू शकतो आणि तिथे गेल्यानंतर जी चौथी लेवल असते फ्लुएंट जर्मन, ती आपण हॉस्पिटल सेटिंगमध्ये काम करतानाच आपण ती ॲडिशनल चौथी लेवल पण शिकत असतोय आणि तिची एक्झाम द्यावी लागते. मग हे इतकं सोपं का नाही आहे? कारण की माझा जो ह्या प्रोजेक्टच्या अंडर मेन फोकस जो आहे तो रुरल एरियातल्या लोकांवरती आहे. कारण की मी स्वतः एक सिन्नर तालुक्यातल्या छोट्या गावातून आलोय आणि मी जो स्ट्रगल बघितला आहे जर्मनीला जाताना, तो स्ट्रगल मी ओळखू शकतो की आपल्या रुरल लोकांना तिकडे जाण्यासाठी किती स्ट्रगल आहे. आता जर मी बोललो की जर्मन लँग्वेज शिकायला मला येवल्यातून कुठे जायचं आहे, तर सगळ्यात जवळचं ट्रेनिंग सेंटर जर्मन लँग्वेजचं आहे 80 किलोमीटर नाशिकमध्ये. सो एक प्रॉब्लेम हा झाला की प्रत्येक विद्यार्थी इतक्या दूर ट्रेनिंगसाठी जाऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, जाऊ शकतोय तर त्याच्याकडे ट्रेनिंगसाठी पैसे नसतात. तिसरी गोष्ट, अंडर कॉन्फिडन्स की मी जर्मन शिकू शकतो का, मला तर फक्त मराठीच येते, मला इंग्लिश पण फ्लुएंट येत नाही आहे. सो इथे भरपूर सारे GNMचे स्टुडंट आहेत ज्यांनी वेबिनार वगैरे जॉईन केलं होतं आपला, तेव्हा पण त्यांनी एकदम काहीच बोलले नाही, ते एकदम एकदम अंडर कॉन्फिडन्स आहे. सो आपलं टार्गेट ह्या प्रोग्रामच्या अंडर हेच आहे की आपण गावाकडच्या नर्सेसना ट्रेनिंग देणार आहे आणि त्यांना आपण आपल्या मराठी, हिंदी आणि इंग्लिश ज्या भाषेत समजेल त्या भाषेतून आपण त्यांना जर्मन शिकवणार आहे.
Myself Vaishnavi Arun Sanap from BSc Nursing, SND College of Nursing, Yeola Babulgaon.
आमच्यासाठी मिस्टर संतोष सांगळे सर यांनी जर्मनीहून खूप चांगली अपॉर्च्युनिटी इथे SND college of नर्सिंगमध्ये आणलेली आहेत, कारण की भारतामध्ये नर्सेससाठी खूप म्हणजे अधिकच चांगल्या अपॉर्च्युनिटी नाही आहेत. त्यामुळे जसे की जर्मनीसारख्या देशांमध्ये खूप चांगल्या अपॉर्च्युनिटीज अवेलेबल आहेत, तर तिथे पेमेंटची सुद्धा खूप चांगली संधी आमच्यासाठी आहे. तर त्यांच्याकडून आमच्यासाठी ही जी अपॉर्च्युनिटी आम्हाला भेटलेली आहे, ती आमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहेत आणि त्या त्या संधीचा आम्हीही चांगला उपभोग घेणार आहोत. तर त्यासाठी मिस्टर संतोष सांगळे सरांना आणि रुपेश भाऊ दराडे सरांना आमच्याकडून, सर्व SND college of नर्सिंगकडून खूप सारे thank you, thank you sir, thank you.
Bureau report, SN media, Yeola.